सकाळी सकाळी घाईमध्ये नाश्त्याला काय बनवायचं आणि तेही झटपट असलं पाहिजे, पौष्टिक असलं पाहिजे आणि मेन म्हणजे सगळ्यांना आवडलं पाहिजे. तर आज आपण इथे मस्त असं टोमॅटो ऑमलेट बनवतोय. इथे मी 4 टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यातले मी फक्त 2च टोमॅटो वापरणार आहे. लाल एकदम छान पिकलेले असे टोमॅटो असले पाहिजेत. इथे मी असे हे बारीक कट करून घेते. हे टोमॅटो जर तुम्हाला बारीक कट करायचे नसतील तर मिक्सरला देखील तुम्ही ते फिरवून घेऊ शकता जाडसर असे. टोमॅटो कट केल्यानंतर इथे मी 2 मिरच्या बारीक कट करून घेते. बारीक कट करून कोथिंबीर घ्यायची आहे. हे आपण व्हेज टोमॅटो ऑमलेट बनवतोय. यामध्ये तुम्ही रवा देखील घालू शकता, पण इथे मी फक्त बेसन आणि तांदळाचं पीठ वापरून बनवतेय. यामध्ये सोडा इनो काही घालायचा नाहीये. 1 कप मी इथे बेसन घेतलंय आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. त्यामध्ये बारीक कट केलेले कोथिंबीर, टोमॅटो आणि मिरची घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं सरसरीत असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. जर तुम्ही या आपल्या recipe बनवत असाल तर त्याचे फोटो काढून मला ते Instagramला पाठवू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. छान असं हे मिश्रण तयार झालं आहे. अजून मला हे थोडंसं दाटसर वाटतंय, अगदी थोडंसं मी यामध्ये परत पाणी घातलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घेते. या पद्धतीचं मिश्रण आपल्याला हवं आहे. एकदम व्यवस्थित असं तयार झालं आहे. आता टोमॅटो ऑमलेट बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम व्हायला ठेवते. नॉनस्टिक पॅन घेतला आहे मी इथे. याला थोडंसं तेल लावून घेते, फक्त 1 चमचा. यामध्ये बनवलेलं मिश्रण सोडून घ्यायचं आहे पळीने. तव्याच्या मधोमध आपल्याला हे मिश्रण सोडून घ्यायचं आहे. हे आपण थोडंसं पातळ बनवलं आहे, त्यामुळे हे ओतल्यानंतर पसरवायची जास्ती गरज नाही आहे. हे टोमॅटो ऑमलेट बनवताना थोडंसं पातळच बनवायचं, जाड बनवलं तर ते खाताना एवढं चांगलं लागत नाही. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटे लो मीडियम हीटवरती मी हे शिजवून घेतलं आहे. आता याच्यावरती एखादा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. आता मी याची बाजू पलटून घेते आणि या बाजूने देखील छान असं खरपूस खमंग भाजून घ्यायचं आहे. इथे आपण पाहताय मस्त खरपूस असं या बाजूने भाजलं गेलं आहे. दोन्ही बाजूनी छान असं मी इथे भाजून घेतलं आहे. मस्त असं हे टोमॅटो ऑमलेट तयार आहे. अगदीच झटपट होणारा नाश्ता आहे. सकाळच्या घाईमध्ये तुम्ही बनवू शकता. मुलांच्या डब्यामध्ये द्यायला अतिशय मस्त असं ऑप्शन आहे. थंड झालं तरी हे टोमॅटो ऑमलेट चवीला छानच लागतं. बाहेरून काहीही आणण्याची गरज नाही आहे. अगदी घरच्या साहित्यात हे मस्त खरपूस खमंग असं अतिशय चविष्ट टोमॅटो ऑमलेट बनवून तयार होतं. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe नक्की करा. धन्यवाद.